आता यानंतर एक धक्कादायक बातमी आहे. सालपे येथे विहिरीत बुडून एका मायलेकाचा मृत्यू झाला. लोणंद पोलीस ठाण्यामध्ये सध्या या मृत्यूची नोंद घेण्यात आलेली आहे. फलटण तालुक्यातील सालपे येथे विहिरीमध्ये बुडून आई आणि मुलाचा मृत्यू झालाय. माधुरी लक्ष्मण कचरे आणि शंभूराज लक्ष्मण कचरे अशी या दोघांची नावं आहेत. मात्र एका शेतातील विहिरीमध्ये दोघांचे मृतदेह आढळून आले असून आता या प्रकरणी लोणंद पोलीस आकस्मिक मृत्यूची त्यांनी नोंद केलेली आहे.
लोणंद पोलीस ठाणे हद्दीत मौजे सालपे तालुका फलटण या ठिकाणी एक महिला आणि तिचा 7 वर्षाचा मुलगा असे सकाळी 7 वाजता घराबाहेर गेले होते. सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास त्यांचा मृतदेह हा एका विहिरीमध्ये मिळून आलेला आहे. त्या संदर्भात आपण त्याचे PM वगैरे केलेला आहे, तर पाण्यात बुडाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचे निष्पन्न झालेले आहे. त्या संदर्भात लोणंद पोलीस ठाण्यास अकस्मात मयत 37/2025 दाखल केलेला आहे आणि पुढील तपास करत आहोत.